मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे वाय बी डी अकॅडमी या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पोलीस अधीक्षक कार्यालय पालघर पोलीस शिपाई भरती, एक मिनिट, पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षाकरता एकाच दहा प्रमाणात पात्र उमेदवारांची तात्पुरती गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. करण्याबाबत ही यादी तुम्हाला आपल्या वाय बी डी अकॅडमी या टेलिग्राम ग्रुपवरती भेटेल. याच्यामध्ये काही महत्त्वाच्या पी डी एफमध्ये सर्वात महत्त्वाच्या काही सूचना देखील देण्यात आलेल्या आहे. महत्त्वाचे म्हणजे या ठिकाणी बघू शकता टीप दिलेली आहे. पोलीस शिपाई बँड्समन या पदासाठी स्वतंत्र लेखी परीक्षा होणार असून बघू शकता पोलीस शिपाई या पदासाठी एकाच दहा प्रमाणे प्रसिद्ध करण्यात आलेल्या सदर तात्पुर ता तात्पुरत्या गुणवत्ता यादीमध्ये सात पोलीस शिपाई बँड्समन या पदाच्या जागांचा समावेश राहील समावेश करण्यात देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सदरची पदे ज्या या ठिकाणी प्रवर्गातून उपलब्ध होणार आहेत त्या त्या प्रवर्गानुसार ती पोलीस शिपाई या ठिकाणी संवर्गाच्या रिक्त असलेल्या पदांमधून कमी केली जाणार आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे या ठिकाणी त्याच्यामध्ये काय या ठिकाणी बँड्समनची देखील जागा आहेत त्या या ठिकाणी रिक्त आहेत, त्याच्यातूनच भरल्या जाणार आहे, ओपनमधून भरल्या जातील आणि त्या जागांमधून भरल्या जातील. तर या ठिकाणी बघू शकता, ठीक आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल गुणवत्ता यादी या ठिकाणी जर लवकर तुम्ही अपेक्षा घेऊ शकतात, हे लक्षात घ्यायचं आहे. बघू शकता आज दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी हे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. मित्रांनो मित्रांनो त्याच्यानंतर पोलीस भरतीसाठी खूप महत्त्वाचे पुस्तक म्हणजे पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक तुम्ही वापरायचं आहे. जे मुलं या ठिकाणी लेखी परीक्षेला पात्र झालेले आहेत त्यांनी रोज तीन ते चार प्रश्नपत्रिका सोडवणे अपेक्षित आहे. या प्रश्न पुस्तकातून प्रश्नपत्रिका सोडवल्याच्या नंतर काही प्रश्न तुम्हाला परीक्षेसाठी जसेच्या तसे आलेले बघायला भेटतील. याच्यामध्ये जवळपास चारशे अकरा प्लस प्रश्नपत्रिका संच कव्हर करण्यात आलेले आहे आणि जवळजवळ सोळा हजार नऊशे एक्कावन्न प्लस प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्याच्यानंतर संपूर्ण इतिहास, संपूर्ण भूगोल, संपूर्ण भारतीय राज्यघटना व पंचायत राज, संपूर्ण सामान्य विज्ञान, संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्था व संगणक, त्याच्यानंतर आहे पोलीस प्रशासन व कृषीशास्त्र, तंत्रज्ञान, पर्यावरण अशी वेगवेगळी स्मार्ट स्टडीचे नांदेड यांची ही महत्त्वाची पुस्तके आहे. ही कोणतंही पुस्तक तुम्हाला पाहिजे असेल तर जवळच्या कोणत्याही पुस्तक विक्रेत्याकडून किंवा ऑनलाईन ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून तुम्ही खरेदी करू शकतात. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.